दिनांक 7 मार्च 2024 ला महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात निवडणुका पार पडत आहेत. यामध्ये अनेक जागांवरील लढाई प्रतिष्ठेची आणि अटीतटीची आहे. पण माध्यमांमध्ये सर्वाधिक चर्चा होत आहे ती baramati लोकसभा मतदारसंघाची. त्याला कारणही तसंच आहे. baramati तील नणंद विरुद्ध भाऊजई या लढतीतील निकालातून महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नवीन समीकरणं बनतील आणि बिघडतील सुद्धा. त्यामुळे काका गट आणि दादा गट दोन्ही baramati त आपली संपूर्ण ताकद लावत आहेत. त्यातच baramati लोकसभा मतदारसंघातून बातमी आली की सुप्रिया सुळेंच्या विरोधात अपक्ष उमेदवार संदीप देवकाते यांनी supriya sule आदर्श आचारसंहितेचा भंग करत आहेत असा आरोप केलाय. देवकाते यांनी केलेल्या आरोपानुसार प्रचाराची वेळ संपल्यानंतर सुद्धा शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून सुप्रिया सुळेंचा प्रचार सुरूच होता. देवकाते यांनी तक्रार दाखल केल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरने शरदचंद्र पवार गटाच्या इंस्टाग्राम अकाउंटच्या ॲडमिनला ईमेलद्वारे नोटीस पाठवली. नोटीसला समाधानकारक उत्तर न देता आल्यास सुप्रिया सुळेंवर कारवाई होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळेच आज आपण ही आचारसंहिता काय असते आणि या आचारसंहितेची सुरुवात कधीपासून झाली याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी आपण जाणून घेऊ आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, या आचारसंहितेची गरज काय. निवडणुकांची घोषणा झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत उमेदवारांनी आणि राजकीय पक्षांनी काय करावे आणि काय करू नये या संबंधीचे नियम म्हणजे आचारसंहिता अशी ढोबळ व्याख्या आपल्याला करता येईल. स्वतंत्र आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना नियम घालून दिलेले असतात, यालाच आचारसंहिता म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं अनिवार्य असतं. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी सुद्धा घातली जाऊ शकते. आचारसंहितेचे गंभीर उल्लंघन असल्यास कायदेशीर गुन्हा देखील दाखल केला जाऊ शकतो आणि यात दोषी आढळल्यास कारावासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. आता आपण पाहूया आदर्श आचारसंहितेची सुरुवात कधीपासून झाली. आचारसंहिता कधीपासून सुरू झाली या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याआधी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे निवडणूक आचारसंहिता ही कुठल्याही कायद्याचा भाग नाहीये. तर मग आता प्रश्न पडेल की आचारसंहिता कायद्याचा भाग नसल्यास याची अंमलबजावणी कशी करता येते? तर यासाठी आधार घेतला जातो IPCचा. उमेदवाराने आचारसंहितेचा भंग केल्यास त्याच्यावर IPC कलमांच्या आधारे कारवाई केली जाते. आचारसंहिता ही निवडणुकीशी संबंधित आहे, म्हणजेच या आचारसंहितेचा परिणाम उमेदवारांवर आणि राजकीय पक्षांवर होत असतो. त्यामुळे निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांशी सल्लामसलत करून त्यांच्या सहमतीने आचारसंहिता तयार केली आहे. तर या आचारसंहितेच्या नियमांच्या अंमलबजावणीची सुरुवात पहिल्यांदा 1960 सालच्या केरळ विधानसभा निवडणुकीपासून झाली. त्यानंतर 1967च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेची पूर्ण अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर आचारसंहितेमध्ये वेगवेगळे नियम जोडण्यात आले.
पण आचारसंहितेचा पाहिजे तसा दरारा राजकीय पक्षांमध्ये आणि उमेदवारांमध्ये नव्हता. तो दरारा निर्माण करण्याचं काम केलं 1990 ते 1996 दरम्यान निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांनी. त्यांनी या आचारसंहितेची कठोर अंमलबजावणी केली. तेव्हापासून आचारसंहितेचा भंग केला म्हणून राजकीय पक्षांवर आणि उमेदवारांवर कारवाई करण्याचे प्रमाण वाढले. आता आपण जाणून घेऊ आचारसंहितेत कोणकोणते मुख्य नियम आहेत. निवडणुकींच्या तारखांच्या घोषणेबरोबरच आचारसंहिता लागू होत असते. लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशात तर विधानसभा निवडणुकीत संबंधित राज्यात आचारसंहिता लागू असते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाला निवडणूक होईपर्यंत कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा किंवा नवीन योजना सुरू करता येत नाहीत. त्यासोबतच लोकार्पण आणि भूमिपूजन यासारखे सरकारी कार्यक्रम घेण्यावर सुद्धा बंदी असते. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे सरकारी गाडी किंवा सरकारी बंगल्याचा वापर निवडणूक प्रचारासाठी करता येत नाही. 1971च्या लोकसभा निवडणुकीत याच नियमांचा भंग केल्यामुळे इंदिरा गांधींना इलाहाबाद उच्च न्यायालयाने 6 वर्षांसाठी निवडणूक लढवण्यास बंदी घातली होती. यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जात, पंथ या आधारावर मतदान मागू शकत नाहीत. त्यासोबतच प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास मनाई असते. त्याबरोबरच मतदारांना पैसे देणं, मतदारांना धमकी देऊन घाबरवणं, बोगस मतदान, मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आत प्रचार करण्याला मनाई देखील असते. त्यासोबतच मतदानाला 48 तास शिल्लक असताना कसल्याही प्रकारच्या प्रचाराला बंदी असते. आता याच नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप supriya sule यांच्यावर करण्यात आलाय. या संबंधीची तक्रार सुद्धा त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आली आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.